भगिनींनो नमस्कार. भगिनींनो, आज आपण ज्या व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत त्यांचं नाव आहे स्नेहाताई विजय डोंगरे. त्या ब्युटिशियन आहेत आणि त्यांचं नक्षत्र ब्युटी पार्लर त्या चालवतात आणि अतिशय चांगलं असं ब्युटी पार्लर त्यांचं आहे. बरेचसे प्रशिक्षक त्यांच्या हाताखालून गेलेले आहेत आणि त्या स्वतःच्या पायावर आता सध्या उभ्या आहेत. अशा ब्युटी पार्लरच्या प्रशिक्षण देणाऱ्या तसेच सामाजिक कार्यामध्ये सुद्धा नेहमी हिरिरीने भाग घेऊन अग्रेसर असणाऱ्या स्नेहाताई विजय डोंगरे यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडनं त्यांच्या कार्याविषयी जाणून घेणार आहोत. स्नेहाताई, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
स्नेहाताई, मी सुरुवातीला तुम्हाला असा प्रश्न विचारते आहे की तुम्ही ब्युटिशियनचं ट्रेनिंग जे सुरुवातीला घेतलं, परंतु तुमचं इतके एज्युकेशन असतानाही तुम्ही एक ब्युटिशियनचं ट्रेनिंग घ्यावं एखादी नोकरी न करता, तर हे कसं काय तुम्हाला वाटलं?
मी 1996-97 साली जेव्हा लग्न होऊन इथे आले यवतमाळामध्ये, तर माझं ग्रॅज्युएशन झालं होतं आणि मला पुढे काय करायचं, पण मला या क्षेत्रामध्ये आवड होती, ब्युटिशियन या क्षेत्रामध्ये. तसेच मी ट्रेनिंग गव्हर्नमेंट क्लासेस होते, तिथे मी क्लासेस केले. त्यानंतर मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक येथे 12 वर्ष सेवा दिली. तिथे 40-40 मुली शिकायला राहायच्या. त्यानंतर मला 2 सेंटरवर काम करण्याची म्हणजे प्रशिक्षण देण्याची मला संधी मिळाली. 2 सेंटरवर मी क्लासेस चालवत होती. पाटीपुरा येथे 42 विद्यार्थिनी होत्या, तलाव फैल असे आजूबाजूच्या यवतमाळच्या आजूबाजूच्या परिसरातील जे काही सर्व खेडेपाडे आहे तेथे मी क्लासेस दिले, सेवा दिली आणि छोट्याशा पगारामध्ये म्हणजे तेव्हा 5-6 हजार वगैरे असे मासिक मानधन मिळत होते. अशातच मी काही सामान त्या मुलींना घरून स्वतः देऊन आणि किंवा काही गव्हर्नमेंटकडून मिळालेलं त्यामध्ये मी क्लासेस घेतले आणि मी मुलींना बरेच प्रशिक्षण दिले. माझ्या हातून बऱ्याच हजारो विद्यार्थिनी घडल्या. त्यांनी त्या क्षेत्रामध्ये त्या आजपर्यंत कार्य करत आहे, स्वतःचे पैसे कमवत आहे आणि त्या स्वतःच्या संसाराला हातभार लावत आहे. आणि मी यापुढे सुद्धा ह्या दारव्हा इथून आलेल्या सर्व मुली यांना सुद्धा मी पुढे आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी मी त्यांना सुद्धा प्रयत्न करणार आहे. आणि या मुलींना सुद्धा मी सांगू इच्छिते की या क्षेत्रामध्ये तुम्ही भरपूर पैसा कमवू शकता. मेकअप शिकून मेकअपच्या क्षेत्रामध्ये पैसा कमवू शकता. मेकअपचे रेट पाहतो म्हटलं तर आजकाल सिंपल मी जे हे मेकअप केलेलं आहे तर ते मेकअप 1000 रुपये तरी चार्जेस आहेच त्याचे. तर मुलींनी सुद्धा नाही 1000 तर 500 रुपये तरी घेऊन आपापल्या क्षेत्रामध्ये आपली आवड सुद्धा, आपलं स्वतःचं सेल्फ मेकअप करणे किंवा आणखी आणखी 3D, HD, 4D असे जे मेकअपचे प्रकार असतात ते प्रकार शिकून आपल्या क्षेत्रामध्ये नोकरी नाही लागली, लागली तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु नाही लागली तरी मेकअप करून आपला छान असा व्यवसाय चालवू शकता आणि आपल्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकता.
तर खरं तर आंतरिक सौंदर्य आणि बाह्य सौंदर्य, तर हे जे दोन सौंदर्य आहेत, तर या सौंदर्यामध्ये तुम्ही अधिकाधिक कोणत्या सौंदर्यावर जास्त भर द्याल?
मी नॅचरल जे सौंदर्य असते त्यावर जास्त भर देईल आणि त्या नॅचरल सौंदर्यालाही थोडंफार निखारण्याचं काम, म्हणजे आपलं सिंपलचं असं थोडंफार टचअप दिलं, मेकअप दिलं तर त्याही पेक्षा आणखी सुंदर स्त्री दिसू शकते. स्त्रियांना मेकअपची तर फार आवडच असते, परंतु त्यामध्ये आणखीच थोडासा भर दिला तर त्याला खूप चांगल्या प्रकारचे आपला लुक येऊ शकते, असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच ताई, तुम्ही खूप छान या ठिकाणी सांगितलं आहे. खरं तर जे लूक दिलेला आहे तर त्यामध्ये महिलांचा कॉन्फिडन्स हा वाढतो आणि आत्मविश्वासामुळे खरं तर ती कुठलीही स्त्री असो ती मागे येत नाही आणि ती तिच्या कार्यक्षेत्रामध्ये अग्रेसर असते.
मेकअप म्हटलं की आपलं जे आंतरिक सौंदर्यासोबत बाह्य सौंदर्य सुद्धा खुलतं आणि प्रत्येक मुलीची इच्छा असते की लग्नात सगळ्यांसमोर खूप सुंदर दिसावं, सगळ्यांचं ते सेंटर ऑफ अट्रॅक्शन असते. तर जे सेंटर ऑफ अट्रॅक्शन जे तुम्हाला खुलवायचं असतं, हे काम तुम्ही ब्युटिशियन करता, ज्याला आता मेकअप आर्टिस्ट म्हटलं जाते. तर मेकअप आर्टिस्ट आणि ब्युटिशियन यात काही फरक आहे का?
हो मॅडम, हिरे मॅडमनी खूप चांगला प्रश्न विचारलेला आहे मला. ब्युटिशियन आणि मेकअप आर्टिस्ट. ब्युटिशियन यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स सर्व कोर्स येतो आणि त्यामध्ये थ्रेडिंगपासून तर जे massage, facial, body polishing, body massage, hair cutting, hair dresses, hairstyle हे सगळे कोर्स येते. आणि मेकअप आर्टिस्ट म्हटलं तर यामध्ये मेकअपच येते, सेल्फ मेकअप ते ॲडव्हान्स मेकअप. मेकअपचे खूप सारे प्रकार असतात. हॉरर मेकअप असते आणि 3D, HD, bridal makeup, self makeup, ते आता जे केलं मी सिम्पल मेकअप आहे, गाऊनवर मेकअप, असे खूप सारे मेकअपचे प्रकार येतात. त्यामुळे ब्युटिशियन आणि मेकअप आर्टिस्ट यामध्ये बराचसा फरक आहे.
स्नेहलताई, खरं तर तुम्ही सगळ्या महिलांना किंवा मुलींना ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण देऊन एक प्रकारे त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी तुम्ही त्यांना परावृत्त करीत असतात आणि बरेच ठिकाणी तुम्ही तुमचे सेमिनारसुद्धा घेतलेले आहेत आणि त्या मुलींना तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने प्रशिक्षणसुद्धा दिलेलं आहे. तर या प्रशिक्षणाच्या दरम्यान तुम्हाला कुठले असे अनुभव आलेले आहेत?
या प्रशिक्षणादरम्यान आम्ही जे वर्कशॉप केले, सेमिनार केले, तिथे 30-30, 40-40 हजार अशी फी मोजावी लागली आणि नागपूर अशा ठिकठिकाणी जाऊन आम्ही बरीचशी फी देऊन जे सेमिनार घेतले, अशी सुरुवातीपासून जे आपण क्लासेस करतो तर हे काही तेवढं शिकवल्या जात नाही आणि सेमिनारमध्ये 1-2 दिवसाचे वगैरे डेमो देतात, ते मग त्यामधून आपल्याला काहीतरी शिकता येते आणि सेमिनारमधून बरंच काही असं शिकता येते, मेकअपचे क्लासेस वगैरे असे. आणि पुढे पण आपण क्लासेस घेऊन आपल्या मुलींनासुद्धा आपण प्रशिक्षण देऊ शकतो.
तर खरंच महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहून त्यांना स्वतःचं एक व्यवसाय त्यांना तुम्ही शिकवता आहात आणि त्यांच्या पायावर त्यांना उभं करता आहात की पुढील काळामध्ये त्या कोणावरही डिपेंड राहू शकत नाही. त्या आत्मनिर्भर बनण्याचं तुम्ही काम या ठिकाणी करता आहात. खरंच ही खूप मोठी कौतुकाची बाब आहे. या ठिकाणी आम्ही जेव्हा स्नेहलताईंकडे मुलाखत घेण्याकरिता आलेलो आहोत, दारव्हा येथून गव्हर्नमेंट ITI कॉलेजच्या मुलीसुद्धा भरपूर उपस्थिती त्यांची होती आणि त्या प्रशिक्षणासाठी ताईंकडे स्पेशली इथे व्हिजिट देण्यासाठी आलेल्या होत्या. म्हणजे ताईंचं नाव सर्वदूर पसरलेलं आहे हे यावरून कळते. तर यापैकीच एक प्रशिक्षणार्थी आहे, तर आपण त्यांच्याशी सुद्धा हितगुज करणार आहोत. बेटा, तुझं नाव काय आहे?
नूतन अशोकराव ढोमणे.
नूतन, तू हे जे प्रशिक्षण घेत आहे ब्युटी पार्लरचं ते किती दिवसांपासून घेत आहे?
याला 7 महिने होऊन राहिले मॅडम.
बरं, का वाटलं तुला हे प्रशिक्षण घ्यावं म्हणून?
स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी हा मार्ग मी निवडलेला आहे.
अरे वा, खूप छान. सगळ्यांनी खरं तर नूतनचं टाळ्या वाजवून कौतुक केलेलं आहे. खरंच सगळ्या प्रत्येकीलाच असं वाटतं की आपण स्वतःच्या पायावर उभं झालं पाहिजे. नूतन, यामध्ये तू काय काय शिकली आजपर्यंत?
यामध्ये मी जे ब्युटिशियनचे कोर्स असतात त्यापैकी आतापर्यंत मी हेअरस्टाईल, थ्रेडिंग आणि मेकअप, फेशियल, हेअर कटिंग आणि वॅक्स अशा भरपूर गोष्टी शिकलेली आहे.
आज तू काय काय शिकली स्नेहल ताईकडनं?
आज self makeup, bridal makeup, blow dryer, straightening, curly hair, U cut.
बरं, आता नवीन शिकल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एखादं नवीन काम हाती घेतल्यानंतर थोडी भीती असते मनामध्ये आणि त्यातल्या त्यात एखाद्याचं चेहरा सुंदर करणे ही त्या सर्वात मोठी जबाबदारी असते. तर ही जबाबदारी स्वीकारत असताना मनात एखादी भीती वाटते का? आणि ती भीती दूर करण्यासाठी काय शिकवलं जाते?
सुरुवातीला भीती वाटते मॅडम यामध्ये करताना, की पहिली वेळ असते, त्याच्यामुळे क्लायंट असतात वेगवेगळे, वेगवेगळे स्वभाव असतात, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते. पण ती करता करता नंतर ती भीती सगळी दूर होऊन जाते आणि प्रॅक्टिस होऊन जाते आणि नंतर उत्साह येतो करण्याचा.
अरे वा! नूतन, खूप सुंदर असं तू या ठिकाणी स्नेहल ताईंकडनं जे काही शिकलेली आहे आणि तुझ्या नूतन, तू खरं तर या 7 महिन्यांच्या कालावधीमध्ये खूप काही शिकलेली आहे आणि तू तुझे अनुभव या ठिकाणी सर्वांना सांगितलेले आहे. धन्यवाद.
धन्यवाद मुलींना, तुमच्यासोबत चर्चा करून तुमचे अनुभव ऐकून खरंच खूप छान वाटलं. हा व्हिडिओ तुम्ही लवकरच आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर बघणार आहात, तर त्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
<clears throat> Darwha ITI कॉलेजतर्फे हा ग्रुप आलेला आहे. माझ्या ब्युटी पार्लरमध्ये सेमिनार एका दिवसाचा वर्कशॉप घेतलेला आहे आणि ह्या मॅडम आहे राधा दातीर मॅडम आणि ह्या पण आहे, ह्या मॅडम चिरडे मॅडम आहे. त्यांचा एका दिवसाचा वर्कशॉप घेत आहे मी आणि यांना आतापर्यंत ब्लो ड्रायर शिकवलं, कर्लिंग शिकवलं, मशीनच्या माहिती दिल्या सर्व प्रकारच्या. आता बेसिक मेकअप शिकवत आहे, हेअरस्टाईल वगैरे शिकवणार आहे. एका दिवसाच्या सेमिनारमध्ये यांना मी बरंच काही नॉलेज देत आहे. त्यांना पुढे शिकण्यासाठी मी आणखी जेवढे काही प्रयत्न करता येईल मला ते मी प्रयत्न करणार आहे यांना शिकवण्यासाठी. आणि 10 दिवसाचे वर्कशॉप म्हणेल, 10 दिवसाचे वर्कशॉप देणार, त्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स सर्व काही प्रकारचे नॉलेज देणार आहे. आणि मुलींना या ब्युटिशियन आणि मेकअपच्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी मी पुरेपूर त्यांना मदत करणार आहे. आणि या पूर्वीसुद्धा मी 12 ते 13 सेंटरवर मुलींचे 40-40 मुलींचे ग्रुप बनवून मी 2-2 सेंटरवर मी या आधीसुद्धा मेकअपचे बेसिक ब्युटीचे असे क्लासेस घेतलेले आहे. त्यांच्याकडून फीसुद्धा नाही घेतलेली आहे आणि यामुळे मला अवॉर्ड पण मिळालेला आहे. आनंद गायकवाड सरांनी मला अवॉर्ड पण दिलेला आहे.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था दारव्हा इथून आम्ही व्हिजिट देण्यासाठी इथे स्नेहा डोंगरे मॅडम या नक्षत्र ब्युटी पार्लरला आज भेट दिलेली आहे. तरी या भेटीमध्ये आम्हाला मॅडमनी आमच्या मुलींना खूप काही प्रशिक्षण दिलेले आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे makeup, HD makeup, evening makeup, तसेच ब्रायडल मेकअप आणि ब्लो ड्रायर, हेअर कटिंग, तसेच हेअरस्टाईल असे वेगवेगळ्या प्रकारचे नॉलेज देऊन आम्हाला तसेच माझ्या मुलींना जे प्रशिक्षण मिळाले ते खूप प्रोत्साहनपर होते. हे म्हणजे असेच आम्हाला भेटो, कारण या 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 व्यतिरिक्त आम्हाला आणखीन सेमिनार तसेच 10 दिवसाचा वगैरे वर्कशॉप वगैरे असाच मॅडमचा सपोर्ट वगैरे मिळो आमच्या मुलींना आणि यामधून त्यांना आणखीन काही मुलींना जर काही आणखीन काही नॉलेज पाहिजे असेल, स्ट्रेटनिंग, परमनंट स्ट्रेटनिंग वगैरे, तर त्याबद्दलचे पण सेमिनार आम्हाला मिळो अशीच इच्छा आहे.
मी औद्योगिक प्रशिक्षण संस्था दारव्ह्यावरून आलो आहे. डोंगरे मॅमकडे, स्नेहा डोंगरे मॅमकडे व्हिजिट द्यायला. आमच्या मॅमनी आम्हाला घेऊन आले, दातीर मॅम आणि चिरडे मॅम. आम्हाला इथे हेअर ड्रायर आणि blow dryer, curly hair आणि मेकअप कसं करायचं आणि कोणते प्रोडक्ट चांगले राहते किंवा मशनरीज कोणत्या यूज करायच्या, ह्या सर्व मॅमनी आम्हाला याची ॲडवाईस दिली आहे आणि समजून सांगितलं कसं वापरायचं, कितीचं राहते, काय वगैरे असं. तर आम्हाला थोडंफार समजलं आणि पुन्हा आम्ही ॲडवाईस घेऊ मॅमकडून. समजा आम्हाला कळलं नाही वगैरे नंतर, तर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहू.
हमारी पूरी बैच मिलके दारव्हा ITI college से स्नेहा डोंगरे मैम के पास आए हैं. यहाँ पे हम लोग ने विज़िट किए और मैम ने हमें बहुत सारी चीज़ें, मतलब एक ही दिन में बहुत सारी चीज़ें सिखाई और ब्लो ड्रायर और कर्ली स्ट्रेटनिंग सब सब कुछ सिखाया. अभी सेल्फ मेकअप का मैम सिखा रहे और मतलब हम लोगों को इतनी माहिती नहीं थी जितनी मैम के पास आके हुई अभी. तो अभी विज़िट करने के बाद अभी सेल्फ मेकअप चालू है मैम का और हम लोग आगे मतलब मैम के पास ही सीखना चाहते हैं, वर्कशॉप भी लेना चाहते हैं मैम के पास. तो thank you ma'am सिखाने के लिए.
Thank you.